नमस्कार मंडळी, चला आपण आज बघणार आहोत आलूचे पराठे कसे बनवायचे. थोडंसं मी आलं घेतलेलं आहे, सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. याला आपण बारीक करून मिक्सरमधून तुम्हाला दाखवते मी आज आलूचे पराठे कसे बनवणार आहे. थोडंसं मी इथं जिरं घालते चव यासाठी. आता बघा आपण मिक्सर काढून घेतलेला आहे. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहे, हे गार झालेले आहे. आता याला आपण बारीक करूया. हे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. हे सकाळी मी उकडून घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता याला बारीक करून घेऊया. मी दाखवते तुम्हाला कसं करून घ्यायचं. तर मी इथं पिठामध्ये मिक्सर काढलेला आहे. हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर आणि लसूण. हिरवी मिरचीचं पेस्ट आपण पिठामध्ये टाकणार आहोत. हा बारीक मळलेला बटाटा म्हणजे चुरून घेतलेला आहे आपण, हा मी पिठामध्ये मिक्स करणार आहे. थोडंसं मीठ घालणार आहे. दहा मिनिटामध्ये पराठे रेडी होतील, तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी पीठ मळून घेतलेला आहे. याचा एक गोळा बनवून असं मस्त गोल बनवायचं आहे. पराठा तयार होऊ राहिला आहे. इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तर बघू शकता. थोडंसं तेल घेऊन मी असं हाताने टाकणार आहे. तवा तापला का नाही बघायला. आणि असा पराठा काढून घेणार आहे. असा काढून घेतले काही असा टाकून द्यायचा तव्यावरती. तर बघा पाच मिनिटामध्ये मस्तपैकी शिजणार आहे. आणि हा दुसरा पराठा मी आता तव्यावरती.